महानगरपालिकेची निवडणूक म्हटली की शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र आता त्या निवडणुकीसाठी खुद्द पंतप्रधानांना मुंबईमध्ये यावं लागलं. तर आणि त्याच्यात आता सध्या राज्यात सत्तांतर पण झाले की ठाकरे गट आणि शिंदे गट. तर तुम्ही कसं पाहताय की आता त्या निवडणुकीला शिवसेनेला ती निवडणूक जड जाईल का, म्हणजे ठाकरे गटाला ती निवडणूक जड जाईल का?
ठाकरे गटाला जर निवडणूक जड वाटत असते तर ठाकरे गटानं वारंवार निवडणुका घ्या म्हणून मागणी केली नसते. निवडणुकीला घाबरतोय कोण? पंतप्रधानांना तिथं यावं का लागतंय, अमित शहांना सारखं यावं का लागतंय, ह्यातून लक्षात येतं की तिथं ताकद खरी कुणाची आहे. आणि हे जे घडलं त्यावेळेस मराठी माणूस आज जो मुंबईत स्वाभिमानाने जगतोय तो फक्त शिवसेनेमुळे जगतो हे पूर्ण देशाला माहीत आहे आणि तिथल्या मराठी माणसालाही माहीत आहे. त्यामुळे जर शिवसेना नसली तर मुंबईचं काय होईल? आता आपण ह्या 3-6 महिन्यात बघतोय की मुंबईचं कशा पद्धतीनं ज्या महापालिकेत कुठल्याही देशातल्या कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेकडे 70,000 कोटीच्या ठेवी नसतील, पण ठेवी का ठेवल्या म्हणून हे पंतप्रधान येऊन भाषण करतात. ज्यांनी सगळ्या सरकारी कंपन्या विकल्या, LIC सारख्या ठिकाणी सुद्धा ज्या फायद्यातलं होतं, तोट्यातलं विकणं किंवा त्यातले काही शेअर्स विकणं ठीक आहे, फायद्यातल्या कंपन्या सुद्धा सरकारी ज्यांनी खाजगी लोकांच्या आंदन करून टाकल्यात आणि ते विचारतात मुंबईत येऊन की बँकेत मुदत ठेवी ठेवून काय उपयोग आहे, आपण ते खर्च केले पाहिजेत. मग ह्यांचं धोरण काय नाही, ही ताकद कुणाची आहे मुंबईत हे निवडणुका ज्या होत्या त्यावेळेस लक्षात येईल.
पण पंतप्रधानांनी मोठमोठे आश्वासनं देखील दिली नाही का की मुंबईकरांचं मत जाणून घेण्यासाठी मोठमोठे आश्वासनं त्यावेळेस दिली, तर त्याचा काही फायदा त्यांना निवडणूक
आश्वासनाला आपल्या देशाला 14 पासून सवय आहे, त्यातले बऱ्याच लोकांना अनुभव आलेत. म्हणजे 15 लाखाचं आश्वासन, बरेच आश्वासन 14 पासून दिली गेलेली आहेत. त्यामुळं आता जनता काय एवढी खुळी राहिलेली नाही की आश्वासनाला लगेच भुलून काहीतरी चुकीचा निर्णय घेईल असं वाटत नाही.
मी सांगू का एक उत्तर? मध्ये आमचं अधिवेशन चालू होतं आणि तिथं दिल्ली नगरपालिकेची NDMCची निवडणूक चालू होती बघा, दिल्ली महानगरपालिकेची. त्या निवडणुकीत पंतप्रधान आणि गृहमंत्री सोडले तर सगळीच उतरली होती. तिथं कमी आश्वासन दिले असतील का? लोकांनी कुणाला निवडून दिलं? कुणाला दिलं? त्यांच्या ताब्यात असलेली, भाजपच्या ताब्यात असलेली महानगरपालिका दिल्लीची कुणाच्या ताब्यात दिली लोकांनी? म्हणजे लोक काय तुमच्या लक्षात आलं का? मला वाटतं दिल्लीहून मुंबई तर लांबच आहे की, तिथं काय घरातून बाहेर उतरूनच प्रचार करायचा आहे, इथं किमान यावं तर लागतंय. आणि लोक सुज्ञ असतात, ह्याच्याहून लक्षात घ्या की लोकांची मानसिकता आणि मुंबईत काय होणार आहे माहिती आहे. आज काय सांग, कुणी येऊन काय किती आश्वासनं देऊ द्या, सांगू द्या, पण कसं असतंय एखाद्या पक्षाबद्दल केवळ फक्त राजकीय पक्ष म्हणून काही लोकांची नातं जोडलेली असतात, पण शिवसेनेच्या बाबतीत अपवाद आहे. शिवसेना एक आपलं कुटुंब आहे असं समजून प्रत्येक माणूस जोडला गेलेला आहे, किमान मुंबईतला तरी. त्याच्याबद्दल प्रचंड अफेक्शन सेनेबद्दल आहे. सेनेची अशी वातावरण झालेली पण त्या माणसाला आवडत नाही. सेनेत जे आतापर्यंत हे असं जे प्रकार चालू आहेत तेही त्या माणसाला आवडत नाही. आणि शेवटी ती संधीची वाट बघतोय. निवडणूक आल्याच्या नंतर जडबीड तर सोडून द्या, नाहीतर ही पोटनिवडणूक लढवली असती ना.